सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. नव्वद दिवसात पैसे दुप्पट करून देतो असं आमिष दाखवून कोपरगाव, shirdi व राहाता परिसरातील नागरिकांची फसवणूक करणाऱ्या ईश्वर प्रसाद सुदाम शिंदे व एक्केचाळीस राहणार साहिलनगर, गोविंदपुरा, जिल्हा अहिल्यानगर याला कोपरगाव शहर पोलिसांनी पंढरपूर येथून अटक केली आहे. shirdi येथील gro मोअर इन्व्हेस्टमेंट कंपनीचे कोट्यवधी रुपयांचे फसवणुकीचे प्रकरण ताजे असताना कोपरगावात हा प्रकार उघडकीस आल्यानं तालुक्यात खळबळ उडाली आहे. सदरचं सविस्तर वृत्त असं की बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात फिर्यादी अनिसा असद शेख वय सत्तेचाळीस वर्ष राहणार समतानगर, तालुका कोपरगाव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी ईश्वर प्रसाद सुदाम शिंदे वय एक्केचाळीस वर्ष राहणार गोविंदपुरा, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर याने फिर्यादी अनिसा शेख हिचेसोबत ओळख निर्माण करून तीस विश्वासात घेऊन नव्वद दिवसात पैसे दाम दुप्पट करून देतो असं सांगून तिच्याकडून वेळोवेळी दोन लाख रुपये रोख व दोन लाख रुपये फोन पेद्वारे असे एकूण चार लाख रुपये घेऊन ते दुप्पट करून देतो असं सांगून यातील आरोपी हा पसार झाला होता. याबाबत कोपरगाव शहर पोलीस स्टेशन येथे कलम तीनशे सोळा दोन, तीनशे अठरा चार प्रमाणे फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. याबाबत पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या आदेशाने श्रीरामपूर सायबर सेल याचे मार्गदर्शनाखाली आरोपी याचा टेक्निकल ऑनलाईनद्वारे मागोवा घेतला असता सदर आरोपी हा तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर येथे असल्याचं निष्पन्न झाल्यानं कोपरगाव शहर पोलीस ठाण्यातील police head constable Baban Tamnar सोबत police constable Bhangare, police constable Sumbe यांनी पंढरपूर येथे जाऊन सदर आरोपी याचा मोबाईल लोकेशनद्वारे शोध घेत असताना सदर आरोपी हा सांगोला रोड, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर येथे मिळून आल्याने त्यास ताब्यात घेतलंय. सदर आरोपी यास ताब्यात घेऊन त्यास विचारपूस केली असता सदर आरोपी याने कोपरगाव, shirdi, राहाता परिसरात देखील आणखी काही लोकांकडून पैसे दामदुप्पट करून देण्याचं आमिष दाखवून फसवणूक केली असल्याचं तपासात निष्पन्न झालं असून त्याबाबत अधिक चौकशी परी पोलीस करीत आहेत. सदर यशस्वी कामगिरी पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे अहिल्यानगर तसेच अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे व उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Ramakrishna Kumbhar, police head constable Baban Tamnar, police constable Bhangare, police constable Sumbe तसेच श्रीरामपूर सायबर सेलचे police head constable Santosh Darekar, police Naik Dhanad, police constable Vetal यांनी यशस्वीरित्या कामगिरी केलेली आहे. त्यांचे सर्वत्र स्वागत होत आहे. दरम्यान या दामदुप्पट करून देणाऱ्यांच्या जाळ्यात अजून कोण कोण अडकलंय, आरोपीने आणखी किती जणांकडून किती पैसे घेतले आहे याचा आणखी मोठा आकडा होण्याची शक्यता असून या रॅकेट मागे आणखी कोण कोण आहे हे तपासाअंती निष्पन्न होणार आहे. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव. मान्सून धमाका, तीस ते सत्तर टक्क्यांपर्यंत भव्य सूट. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे. तर वाट कसली पाहताय? आजच भेट द्या एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव.
प्रवेश सुरू. कोपरगाव तालुक्यातील एकमेव ए प्लस मानांकन असलेले रयत शिक्षण संस्थेचे Shri Sadguru Gangagir Maharaj Science Gautam and Sanjeevani Commerce College, Kopargaon, जिल्हा अहिल्यानगर. अकरावी बारावी arts, commerce, science, H S C व्होकेशनलचे प्रवेश सुरू. प्रथमच ए आय सेंटरची सुविधा उपलब्ध. त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा.